मी डॉक्टर लालासाहेब रावसाहेब तांबडे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर. सध्या आपण पाहतोय जे हवामान आणि वातावरण आहे महाराष्ट्राचं, त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट आढळून येते की आज जवळपास अकरा तारीख उजडलेली आहे जुलैची, तरीही काही भागामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी आहे. ॲव्हरेज जर महाराष्ट्राचा मग आपण विचार केला तर जवळपास एकोणचाळीस टक्के पर्जन्यमान हे कमी झालेलं आहे. काही जिल्ह्यामध्ये पर्जन्यमान कोकणाच्या सरासरीपेक्षा जास्त आहे, पण महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये अजून पावसाची प्रतीक्षा आहे. आणि अशा अवस्थेमध्ये आपण पाहतोय की शेतकरी बंधूंना आता इथून पुढं जर पाऊस आला तर काय करायला हवं या बाबतीत आज आपण थोडंसं विचार करूयात. आपण पाहतोय की जर पाऊस आता हा दुसरा आठवडा चालू आहे जुलैचा, दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात जर पाऊस आला तर आपल्याला जी पहिली सुरुवातीला पाऊस आल्यावर जी पिकं आपण घेणार होतो, सोयाबीनसारखी, उडीदसारखी, मुगासारखी, ही पिकं आपल्याला घेता येणार नाहीत. आणि आता दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये जुलैच्या जर पाऊस आला तर आपल्याला सूर्यफूल घेता येऊ शकतं, तूर घेऊ घेता येऊ शकते, हुलगा घेता येऊ शकतो, राळा घेऊ शकतो, एरंडी घेऊ शकतो आणि बाजरी घेऊ शकतो. आणि याच्यामध्ये आंतरपिकाला खूप महत्त्व आहे. सूर्यफूल आणि तूर दोनास एक प्रमाणात आपण घेऊ शकतो. तूर आणि गवार एकास एक या पद्धतीनं किंवा एकास दोन पद्धतीनं घेऊ शकतो. आणि बाजरी आणि तूर याच्यामध्ये दोनास एक पद्धतीनं आपण आंतरपीक पद्धतीचा जर अवलंब केला तर आपल्याला हे जी उशिराचा पाऊस आहे हा उशिराच्या पावसात सुद्धा या पीक पद्धतीचा अवलंब आपण करायला हवा. तसंच जी आपण वाण घेणार आहोत विविध पिकाचे, ते कमी कालावधीमध्ये येणारे आणि आवर्षणामध्ये तग धरणारे वाण, अशा प्रकारचे वाण आपण घेणं गरजेचं आहे. विशेषतः आपण पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या परिसरामध्ये आणि मराठवाड्यामध्ये बाजरीची लागवड आपण करत असाल तर बाजरीमध्ये धनशक्ती, फुले आदिशक्ती आणि फुले महाशक्ती या वाणाचा वापर आपण करायला हवा. मटकीमध्ये एम बी एस सत्तावीस आणि फुले सरिता या वाणाचा वापर आपण करायला हवा. तुरीमध्ये फुले राजेश्वरी, गोदावरी, बीडीएन सातशे अकरा, बी एस एम आर सातशे छत्तीस या वाणाचा अंतर्भाव आपण करायला हवा. हुलग्याचा वाण आपण जर पाहिलं तर फुले सकस आणि सीना या वाणाचा आपण अंतर्भाव करावा. राजगिऱ्यासाठी फुले सुवर्णा या वाणाचा वापर आपण करावा. आणि सूर्यफूल हे पीक पाऊस जरी उशिरा आला तरी हंगाम दुरुस्तीचं पीक म्हणून गणलं जातं आणि सूर्यफुलामध्ये फुले भास्कर, भानू, मॉडर्न या वाणाचा आपण वापर करायला हवा. आणि विदर्भातील जे शेतकरी आहेत त्यांनी तुरीचे वाण जे <clears throat> शिफारस केलेली आहेत त्यांच्या क्षेत्रासाठी, विशेषतः पी के व्ही तारा, गोदावरी, फुले राजेश्वरी, भीमा या वाणाचा वापर विदर्भातील शेतकऱ्यांनी करावा. आणि या सर्वावरून एक गोष्ट आपण अनुभवतो आहोत की ज्या ठिकाणी पेरणी झालेली आहे आणि पावसाने थोडा ताण दिलेला आहे अशा ठिकाणी आपण जर रोपाची संख्या प्रति हेक्टरी रोपाची संख्या जी आहे उगवलेली त्याच्यात जर आपण कमी केली, ज्याला विरळणी आपण म्हणतो, तर आपल्याला आहे ती रोपं जे आपल्याकडे ओलावा आहे उपलब्ध त्या ओलाव्यामध्ये ती रोपं पोसू शकतील. आणि थोडीशी जर तीन आठवड्याची रोपं झालेली असतील, जर काही भागात सुरुवातीला पाऊस पडलेला आहे तर त्या ठिकाणी आपल्याला जर पाऊस आला नाही तर आपण दोन टक्के युरियाची फवारणी घेतली तर ती जी रोप आहेत ती अजून काही कालावधी तग धरू शकतात. आणि तेरा झिरो पंचेचाळीसचा सुद्धा वापर आपण फवारणीतून जर केला, एक महिन्याच्या आसपासची किंवा तीन आठवड्याची पिकं असतील तर ते सुद्धा आपल्या जी रोपं आहेत त्यांना आवर्षणा प्रवण ताण सहन करण्याची क्षमता वाढवण्यासाठी काम करू शकतात. तर हे शेतकरी बांधवांनी जर सल्ला तुम्ही अनुभवात आणला, प्रत्यक्ष कृतीत आणला तर निश्चित आपल्याला ह्या अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काहीतरी मार्ग काढता येईल. धन्यवाद.